नमस्कार मंडळी, कोकणची कला संस्कृती या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. तर निघालो आता गावाला. गौरी गणपतीचं विसर्जन झालं आहे. आपल्या घरात 10 दिवसाचे गणपती असतात. तर जाऊया आता. आपली ट्रेन आहे LTT special, Ganpati special, 1:10ची आहे. तर ती पोचते सकाळी 7, 7:30ला. तर जाऊया आता, ट्रेन पकडूया आपण. भेटले आपल्याला, बसलोय, सुटली ट्रेन. भेटूया आपण डायरेक्ट उद्या सकाळी उठू तेव्हा. लेट पण झाले आणि ट्रेन लेट होणार आहे, तर मग सकाळी भेटूया डायरेक्ट. सकाळ मंडळी, आता पोहोचलो संगमेश्वर रोडला, कारण आपली ट्रेन पोहोचणार होती 7 वाजता. आता वाजलेत 9. तर अजून रत्नागिरी 11 वाजता दाखवले. तर आता संगमेश्वरला भावाला बोलवले, पण आपल्याला घ्यायला येतो. तर पोहोचलो संगमेश्वर स्टेशनला, बघू शकता. तर आता येईल अर्धा तासात. तर बघूया किती वाजता येतो. आपला घ्यायला गाडी घेऊन, आपली हिरो स्प्लेंडर. चला जाऊया. तर मंडळी, आलो 11 वाजता आता. तर आता आंघोळ वगैरे झालेलं आहे, तर गणपतीचं दर्शन करूया. चला. आता आपल्या खालच्या घरात भाऊ दादाकडे. हे घर आपलं आणि ते आपलं नवीन घर.
दुर्वेश, हा वहिनी,
हाय.
हाय हाय.
हाय हाय.
कोणी ठेवीन तुला मी एक कोणी, ठेवीन तुला मी एक कोणी, एक कोणी ठेवीन तुला मी एक कोणी. तुळशी वाईते विठ्ठलाला, विठ्ठलाला, तुळशी वाईते विठ्ठलाला, तुळशी वाईते विठ्ठलाला, विठ्ठलाला, तुळशी वाईते विठ्ठलाला. बाग एकटी जंगलात जंगलात, बाग एकटी जंगलात, बाग एकटी जंगलात जंगलात, बाग एकटी जंगलात. ये ग माझ्या तू अंजनात अंजनात, ये ग माझ्या तू अंजनात, ये ग माझ्या शिकली दिसते कशी सुंदर चाफ्याची कली. आई कालकाई उभी माऊली, आई कालकाई उभी माऊली, दिसते कशी सुंदर चाफ्याची कली, दिसते कशी सुंदर चाफ्याची कली. लाविते मी लाविते निरंजन मी लाविते, ओवाळीते मी ओवाळीते गणपती देवांना ओवाळीते. लाविते मी लाविते निरंजन मी लाविते, ओवाळीते मी ओवाळीते गणपती देवांना ओवाळीते. लाविते मी लाविते निरंजन मी लाविते, ओवाळीते मी ओवाळीते देवांना ओवाळीते. लाविते मी लाविते निरंजन मी लाविते, ओवाळीते मी ओवाळीते सोमदेवांना ओवाळीते. लाविते मी लाविते निरंजन मी लाविते, ओवाळीते मी ओवाळीते देवांना ओवाळीते. लाविते मी लाविते निरंजन मी लाविते, ओवाळीते मी ओवाळीते, मंगलदेवींना ओवाळीते. लाविते मी लाविते, निरंजन मी लाविते, ओवाळीते मी ओवाळीते, मंगलदेवींना ओवाळीते. लाविते मी लाविते, निरंजन मी लाविते, ओवाळीते मी ओवाळीते, मंगलदेवींना ओवाळीते. लाविते मी लाविते, निरंजन मी लाविते, ओवाळीते मी ओवाळीते, मंगलदेवांना ओवाळीते. लाविते मी लाविते, निरंजन मी लाविते, ओवाळीते मी ओवाळीते, मंगलदेवांना ओवाळीते. लाविते मी लाविते, निरंजन मी लाविते, ओवाळीते मी ओवाळीते, शंकर देवींना ओवाळीते. लाविते मी लाविते, निरंजन मी लाविते, ओवाळीते मी ओवाळीते, शंकर देवांना ओवाळीते. गणपती बाप्पा.
संध्याकाळचे वाजले 6. तर आता निघालो आरतीला. तर मगाशी पोरींचा नाच आलेला बाजूच्या वाडीतला आणि आपले दादा लोक काय करा इकडे भाऊजी आहे. आता जाऊया आरतीला. चरणावरी गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना. गजाननाची आवड मोठी धावत आलो आरतीसाठी. चाफा पिवळी फुले त्यात गुंफला तुला. पार्वतीचा पुत्र गजानन त्याची सेवा करा. गजानना पार्वती नंदना मोरया गजानना. गजाननाची आवड मोठी धावत आलो आरतीसाठी. काल वाजे वीणा वाजे वाजे मृदुंग. काल वाजे वीणा वाजे वाजे मृदुंग.
गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना. गजाननाची आवड मोठी, धावत आलो आरतीसाठी. भक्त मंडळीने पत्र पाठवले ओझर गावाला. भक्त मंडळीने पत्र पाठवले ओझर गावाला. पत्र वाचून आनंद झाला विघ्नहर्त्याला. गजानना गजानना पार्वती नंदना मोरया गजानना. गजाननाची आवड मोठी, धावत आलो आरतीसाठी. एकदंतची आवड मोठी, धावत आलो आरतीसाठी. तर मंडळी आता निघालो आम्ही भजनाला. आरती वगैरे झाल्या 8 वाजता. तर आता निघालो आम्ही भजनाला. चला जाऊया भजनाला दादा सोबत. आणि आवाज बघा, पाखरांचा आवाज बघा. चला आज भजनाला काय आहे?
काय माहित नाही. मी परत दिवसांनी जातो.
चला आजारी माणसं आहे ती सगळी, घरात सगळे आजारी पडलेत. चला जाऊया बघूया भजनाला.
मागणेची आता हरी म्हणा पुंडलिक वरदे.
नाश्त्याला आणि घेवले रगडा. मला नको, उपवास आहे माझा. आम्हाला काहीच नाही, आम्ही डायटिंग वाले. हे बघा सगळे संपूर्ण डबल वाले आणि ते सिंगल नाही आलाय. आले आले आम्हाला आले.
खाली ठेव. अरे मी कधी घेतलाय?
दीड बॉ दे.
पप्प्या कसा आहे?
हा आला, आम्हाला आलाय.
नाही पप्प्या काय आमच्या कुठे आम्हाला भेटलं नाही. हा यांनी दिलं आम्हाला.
हे बघा हे डबल वाले सगळे.
हा भांडतो म्हणून.
हा बघा भांडतोय, भांड भांड.
हा इथं
एक खाऊन झाला तरी दुसरा पण भांबत बसलाय.
अरे हा दोन घेतला मी आज.
काय तुझा या प्रॅक्टिस करायला. हा जिमवाला माणूस आहे. अरे जिमवाला माणसानं खायचं नसतं.
गणपती नाव घ्यायचं.
चला या खायला, बघूया तुम्ही.
आमची पण उपाशी मंडळी आहे.
ब्रह्मकमळ आलंय बघा, ब्रह्मकमळ गणपतीच येतं जास्त करून. मालक त्याचा आपल्या मुंबईला आलेली, आता ह्या वर्षी इकडे बघायला भेटतंय ब्रह्मकमळ. उद्या हे गणपतीच्या डोक्यावर असेल मस्त. बोललो मी गणपतीच्या डोक्यावर दिसेल. हा बघा मी नेत होतो चोरून, माझाच कमळ नेतात बघा. हे कमळ द्यायचा माझा. हा बघा तर ह्याची
हा गणपतीलाच लागतं.
जरा रेसिपी सांगा.
याची पहिलं पान घ्यावं लागतं,
यही नहीं, अभी और सुनिए।
ओके.
त्याच्यानंतर चुना लावावा लागतो थोडा थोडा,
हां
अच्छा, हमको सिखा रिया।
हां
आणि त्याच्यानंतर अडकीता पण बघावं लागतं बटव्यात आहे की नाही.
ओके.
आणि चुना बिना लावून झाला की कात्री मारून पानावरती ठेवायचा आणि तोंडात घुसवायचं आणि मग चगलत चगलत बसायचं.
हां चला.
भजनाला.
बस, नंतर मग आता भजनाला एखादी आरत भेटली ती भेटली.
बरोबर. हे बघा, बाप्पाच्या डोक्यावर ब्रह्मकमळ आहे. जास्त करून हे रात्रीच बघा, रात्रीच फुलतं बहुतेकसा. तरी भजन वगैरे झालेलं आहे आता. तर आता आपण ब्लॉग इथंच एंड करूया. तर आजचा ब्लॉग आपल्याला कसा वाटला तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा ना. आपल्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तर सगळ्यांना शुभरात्री. भेटूया आता उद्याच्या ब्लॉगमध्ये. नवीन काहीतरी बघू काय दाखवायला भेटतंय का तुम्हाला.